सडोली दुमाला येथे मतदान जनजागृती रॅली. विद्यामंदिर सडोली दुमाला शाळा नेहमीच राष्ट्रीय कामासाठी हिरिरीने सहभाग घेते. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली आहे. शासनाने मतदानाचा टक्का वाढावा व लोकशाही बळकट व्हावी यासाठी अनेक उपक्रम सुचवले आहेत. या उपक्रमाअंतर्गत मतदान जनजागृतीसाठी विद्यामंदिर सडोली दुमालाच्या चिमुकल्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, वोट फॉर नेशन, गुप्त मतदान करूया, लोकशाही वाचवूया, माझे मतदान माझा अधिकार अशा अनेक घोषणा देऊन चिमुकल्यांनी परिसर दणाणून सोडला. मतदानाचे संदेश देणारे मुलांच्या हातातील जागृती फलक सर्वांच्या कौतुकाचे विषय बनले. या उपक्रमाच्या निमित्ताने रांगोळी स्पर्धेचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. मतदान जागृतीचा संदेश देणाऱ्या सुंदर रांगोळ्या मुलींनी रेखाटल्या होत्या. घोषवाक्य स्पर्धांचे आयोजनही करण्यात आले होते. प्रबोधनात्मक घोषवाक्य प्रदर्शन भरवण्यात आले. यावेळी मार्गदर्शक माहितीपत्रकाचे वाटप करण्यात आले. कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भीडपणे आपले मत द्या, मतदान चुकवू नका असे आवाहन चिमुकल्यांनी केले. यावेळी मतदान प्रक्रियेची संपूर्ण माहिती अध्यापक महादेव कुंद्रे यांनी दिली. रांगोळी व चित्रकला स्पर्धेचे आयोजन श्रीमती सुरेखा नलवडे व विठाबाई कांबळे यांनी केले. हा राष्ट्रीय उपक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक एकनाथ कुंभार, चंद्रकांत थोरवत, भीमराव पाटील, अश्विनी पोवार, योगिता निकम, पोलीस पाटील, ग्रामसेवक व तलाठी यांनी विशेष प्रयत्न केले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.